Are you okay? बरा आहेस का? Welcome, स्वागत. Get ready, तयार हो. Sit here, इथे बस. हू, कोण? Well done, चांगले केले. Use this, हे वापर. No way, शक्यच नाही. Who knows? कोणाला माहीत आहे? Get up, उठ. Start now, आता सुरू कर. I know, मला माहीत आहे. Listen, ऐक. We saw it, आम्ही ते बघितलं. I won, मी जिंकलो. Who am I? मी कोण आहे? Wow, wow. What's up? काय चाललंय? Stand up, उभा राहा. We are shy, आम्ही लाजाळू आहोत. They won, ते जिंकले. We won, आम्ही जिंकलो. We talked, आम्ही बोललो. Who is it? कोण आहे? He fell, तो पडला. Hold this, हे धरा. Leave it, ते सोड. Run, पळ. Sit down, खाली बस. Wait here, इथे थांब. Go inside, आत जा. Try it on, घालून बघ. Thanks, धन्यवाद. Why me? मीच का? I lost, मी हरलो. I saw you, मी तुला बघितलं. They lied, ते खोटं बोलले. Who is he? तो कोण आहे? I I want it, मला ते हवं आहे. I am okay, मी ठीक आहे. Try again, पुन्हा प्रयत्न कर. We waited, आम्ही वाट बघितली. Really? खरंच का? That's it, बरोबर. Ask him, त्याला विचार. Take mine, माझे घे. It's new, ते नवीन आहे. Don't ask, विचारू नका, विचारू नको. What for? कशासाठी? I shouted, मी ओरडलो. Don't cry, रडू नकोस. They left, ते निघाले. Who came? कोण आलं? Take care, काळजी घे. Dogs bark, कुत्रे भु कुत्रे भु भुंकतात.